ना ही जन्म मिले तो अच्छा है, और अगर वाकई जन्म मिला मुझे तो मैं Lata Mangeshkar बनना नहीं चाहूँगी.
Lata Mangeshkar भारताची गान सम्राज्ञी म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं आणि महाराष्ट्राचं भूषण म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं त्या म्हणजे Lata Mangeshkar. Lata Mangeshkar यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणावीसशे एकोणतीस साली झाला. त्यांचा जन्म झाला मध्य प्रदेशातील इंदोर येथे. त्यांचा जन्म झाला एका Marathi कुटुंबात आणि त्यांचे वडील हे पहिल्यापासूनच संगीतकार होते, गायक होते आणि त्याचबरोबर त्यांची एक ड्रामा, छोटी एक ड्रामा कंपनी देखील होती. बट Lata Mangeshkar यांचा जे या फिल्म इंडस्ट्रीमधलं त्यांचं जे पदार्पण आहे ते त्यांच्या वयाच्या आठव्या वर्षापासूनच त्यांचं झालंय. त्यांनी बालकलाकार म्हणून काही चित्रपटांमध्ये काम केलंय, बट त्यांच्या वडिलांची इच्छा होती त्यांनी ऍक्टर बनावं, त्यांनी बालकलाकार म्हणून पिक्चरमध्ये काम करावं. बट Lata Mangeshkar यांचा जो कल आहे तो गायनाकडे होता. त्यांच्या वडिलांकडे एक जण म्हणजे एक त्यांचा शिष्य गायनाचे धडे, गायनाचा अभ्यास करण्यासाठी आला असताना त्यांचे वडील त्या शिष्याला, त्या व्यक्तीला सांगून गेले की तू रियाज कर, तोपर्यंत मी बाहेर जाऊन येतो. आणि तो व्यक्ती गात असताना Lata Mangeshkar यांनी त्याला मध्येच टोकलं आणि आणि त्यात त्याला बोलल्या की बाबा तू जो गातोय ते चुकीचं आहे, वडिलांनी तुला असं नाही तर असं गायला सांगितलं. आणि हा सगळा जो प्रसंग आहे Lata Mangeshkar यांनी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये अनेकदा सांगितलं. आणि ह्या सगळ्यातनं लता मंगेशकरच्या वडिलांना ज्यावेळेस कळालं त्यावेळेस Lata Mangeshkar यांचे वडील त्यांच्या आईशी बोलताना बोलले की बाबा आपल्या घरात गवैया असताना मी बाहेर का लोकांना शिकवतो. आणि त्यानंतर Lata Mangeshkar यांचा गायन क्षेत्रातला जो प्रवास आहे, त्यांचा गायकीमधला जो प्रवास आहे तो एकंदरीत सुरू झाला. Lata Mangeshkar यांचे वडील ते म्हणजे पंडित दीनानाथ मंगेशकर. दीनानाथ मंगेशकर हे Lata Mangeshkar यांचे वडील होते आणि हे प्रसिद्ध गायक देखील होते. त्याचनंतर त्यांच्या आई म्हणजे शेवंती मंगेशकर. Lata Mangeshkar यांना एकूण चार भावंड म्हणजे आशा भोसले, त्यानंतर हृदयनाथ मंगेशकर, त्यानंतर उषा मंगेशकर आणि मीना खाडीकर असे एकूण तीन बहिणी आणि एक भाऊ अशी Lata Mangeshkar यांना एकूण भावंडे होती. आणि Lata Mangeshkar या अवघ्या तेरा वर्षाच्या असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि वडिलांच्या निधनानंतर Lata Mangeshkar त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगतात जे क्लासिकल सिंगिंग आहे त्याच्याकडे त्यांचा कल होता, बट त्यांना ते गायला मिळालं नाही कारण की, की त्याच्यामध्ये लागणारा रियाज आणि एकंदरीत त्यांच्या वडिलांनंतर कुटुंबाची पडलेली जबाबदारी. Lata Mangeshkar यांना अनेकदा इंटरव्ह्यूमध्ये विचारण्यात आलंय की Lata Mangeshkar यांना जर पुनर्जन्म मिळाला तर Lata Mangeshkar काय होणं पसंत करतील. तर Lata Mangeshkar यांनी त्याचं उत्तर देताना सांगितलं की मला जर पुनर्जन्म मिळाला तर मी नक्कीच Lata Mangeshkar होणार नाही. Lata Mangeshkar हिचे काही वैयक्तिक दुःख आहे, तिच्या वैयक्तिक अडचणी आहे. लता मंगेशकरची जे आयुष्य आहे ते प्रचंड चढउतारांनी भरलेले आहे. त्याचं हिंदीत बोलताना त्या बोलल्या होत्या,
<laughs> मुझे पहले भी किसी ने पूछा था तो वही जवाब मेरे पास है कि ना ही जन्म मिले तो अच्छा है, और अगर वाकई जन्म मिला मुझे तो मैं Lata Mangeshkar बनना नहीं चाहूँगी.
क्यों?
<laughs> नहीं, ये Lata Mangeshkar की जो तकलीफें हैं वो उसको ही पता है.
आणि या सगळ्यानंतर त्यांचं हे जे त्यांनी दिलेलं बयान होतं, त्यांनी जे दिलेलं हे इंटरव्ह्यू मधले हे त्यांचे जे शब्द होते ते प्रचंड चर्चेचा विषय ठरले होते. कारण तुम्हाला मला वाटतं की Lata Mangeshkar जी हिंदी फिल्म सृष्टी आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त काळ ज्यांनी गाणे गायलेत किंवा सगळ्यात जास्त काळ त्यांनी फिल्म सृष्टीमध्ये त्यांनी आपल्या करिअरची दिली आहे, त्या Lata Mangeshkar यांच्या जीवनात काय अडचण असेल. Lata Mangeshkar यांनी आपल्या आयुष्यात लग्न केलं नाही आणि आपल्या तीन बहिणींची आणि भावांची जबाबदारी त्यांनी स्वतः पेलवली आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या बऱ्याच ज्या गोष्टी आहेत आणि हे सगळं असताना देखील या मोठ्या त्या गायिकानंतर बनल्या. त्यांनी त्यांच्या आयुष्यात तीस हजारांपेक्षा जास्त गाणे त्यांनी गायली होती आणि एवढं मोठं नाव असताना देखील त्यांच्या ज्या अडचणी होत्या त्या त्यांनी कधीच सगळ्यांसमोर उघड केल्या नाही, त्यांनी त्या मनात ठेवल्या. आणि म्हणून Lata Mangeshkar यांच्या आवाजात म्हणजे जोपर्यंत त्यांनी गायला ते कुठंच त्यांच्या आवाजात बेसुरापण कधीच बघायला मिळाला नाही. ज्यावेळेस प्रसिद्ध शहनाई वादक जे बिस्मिल्ला खां होते त्यांना विचारण्यात आलं की Lata Mangeshkar यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, तर त्यांनी त्यावर बोलत असताना सांगितलं की मी
लेकिन लता सुरीली है, हाँ, मानना पड़ेगा.
सुरीली है, आप पसंद करते हैं उनको?
अरे पसंद करते हैं, उसके कहने में वो बादशाह की जादू था, जादू. हमका यार हर आदमी नहीं कह सकता. जब हमने सुना लता को, जब भी रिकॉर्ड रिकॉर्ड, तो हम ये देखना चाहते थे कहीं बेसुरी होती है कि नहीं, कहीं कमसुरी होती है कि नहीं. है ना, सुर तो है ना, लेकिन जरा कमसुरी तो ये इससे जानने वाले, हाँ यार यानी अच्छा नहीं लगा, वो कमसुरी हो गई, बेसुरी हो गई.
जी हाँ,
लता में ये बात नहीं देखी, जब बोल रही सुरीली बोल रही है, है।
लता बेसुरी होई नाही सकती, तर त्यांनी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारला त्यावेळेस सांगितलं. Lata Mangeshkar यांनी चित्रपटसृष्टीसाठी तीस हजारांपेक्षा जास्त जी गाणे त्यांनी गायली आणि त्यांनी दिलेल्या या योगदानासाठी एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये त्यांना पद्मभूषण, त्यानंतर एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये Filmfare life time achievement award त्यांना मिळाला, त्यानंतर एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये पद्मविभूषण आणि त्यानंतर नंतर दोन हजार एक मध्ये भारताचा सर्वोच्च पुरस्कार म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं तो म्हणजे भारतरत्न पुरस्कार त्यांना दोन हजार एक साली आणि अनेक वेळा Lata Mangeshkar यांच्यावर टीका झाली की तुम्ही डॉमिनेट केलंय, तुम्ही नव्यानं जे सिंगर येत होते त्यांना तुम्ही तुमच्यामुळे संधी मिळाली नाही.
देण्यात आला.
बट या सगळ्यांवर नम्रपणे उत्तर देत असताना लता मंगेशकरांनी सांगितलंय की ज्यावेळेस मी काम करायचे त्यावेळेस माझ्याकडे एका वेळी अनेक गाणे आलेले असायचे आणि ती गाणं मला पॉसिबल व्हायचं नाही. मी अनेक वेळा म्हणायचे की बाबा हे मला जमणार नाही, मी दुसऱ्या कुणाला तुम्ही गायला द्या, बट तरीही लोक ती देत नव्हती. आणि का म्हणून मी कुणाचं जी वाट्याचा त्यांचा हक्क आहे तो का मी हिरावून घेईल. त्यांनी आशा भोसले यांच्यासोबत देखील, म्हणजे त्यांची जी बहीण आहे आशा भोसले यांच्यासोबत त्यांनी काही ड्युएट गायलंय आणि आशा भोसले यांना देखील एकंदरीत Lata Mangeshkar यांचं मार्गदर्शन लाभलं ते म्हणजे चित्रपटसृष्टीत येण्यासाठी.
असं एकंदरीत Lata Mangeshkar यांचं आयुष्य हे चढ उतारांनी नव्हे तर एकच चढत्या क्रमानं नेहमी राहिलं आणि त्यांची जी प्राणज्योत आहे ती मावळली ती म्हणजे सहा फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये ब्रीच कँडी हॉस्पिटल. Lata Mangeshkar यांच्या जाण्यानं संपूर्ण देशानं हळहळ व्यक्त केली, बट Lata Mangeshkar यांनी गायलेली गाणी ही आजही अजरामर. वडिलांना, वडिलांच्या याची जी मंडळी त्यांना जर विचारलं तर Lata Mangeshkar यांनी गायलेली गाणी तर त्यांच्या प्लेलिस्टमधलं त्यांचा थकवा दूर करणाऱ्या गाण्यांपैकी एक असतं. धन्यवाद.